गावाकडे आलं का नाही असं नदी विधी बघायला लय भारी वाटतंय. गावाकडे अशी रानं बिणं बघा, इकडं रान आहे. अगं बदक का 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 Top cha विषय हो. कसा विषय असलं हे गावाकडं, हे आपल्या सिटी बिटीत बघायला मिळत नाही, फक्त गावाकडेच बघायला मिळते. त्यामुळं गावाकडं यायला लागते. सपला विषय. बघा आमची मम्मी you body builder. <laughs> गावाकडे आलं की जिमला जायला लागत नाही, घागरी उचलून काम करूनच माणूस बॉडी बिल्डर होते. काय म्हणाला का ते मामा?
वन पाण्यासाठी वन.
पाण्यासाठी वनवन करायला लागते खेडेगावात पण. जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज भावनो आम्ही का नाही सकाळी लवकर उठलोय आणि आता मस्तपैकी का नाही पाणी संपलंय घरातलं, म्हणजे पाणी आलं नाही 2 दिवस झालं. ते पाणी आणण्यासाठी मी आणि मम्मी चाललोय. हो मम्मी इथं पुढं आहे. हे बघा ही माझी शाळा आहे, आमच्या घराच्या बरोबर साईडला शाळा आहे. म्हणजे लहानपणी मी इथं शाळेला होतो का नाही, इथं असं घर आणि समोर शाळा, शाळेच्या बरोबर समोरच घर आहे आमचं. आणि आता आमच्या गावचं तळं दाखवतो तुम्हाला. <clears throat> म्हणजे कसं पाणी सहसा येतं रोजची रोज, पण 2 दिवस झालं काय माहीत काय झालंय की पाणी झालं नाही 2 दिवस झालं. मग ते पाणी कमी पडलंय, त्यामुळं मम्मी आणि मी पाणी आणायला चाललोय. मम्मीनं घागरीतून घेतलं. आणि आमच्या गावाचं तळं पण दाखवतो तुम्हाला, लय मोठं आहे तळं. आता जरा ते हे त्यांनी बांधून झालं काय ते काय काय हे करून उकरून त्यांनी करणार होते ते गाळ, हा गाळ गाळ काढायचा होता. मागं मी आलेलो होतो दाखवलेलं एकदा, आता तुम्हाला दाखवतो एक मिनिट. इथनं दाखवतो तळ. हो इथनं, हो इथनं नाही हात केलं की हे दिसणार, ब्लर दिसणार. इथनं असं पूर्ण, इथनं असं पूर्ण असं इथनं इथं पत्र आहे. मस्त आहे का नाही? Gavakadchi maja वेगळी आहे हो. आणि हे कसं आहे, हे काय माहिती आहे का, भात, भात म्हणजे हे भात म्हणतात ना याला, भाताच्या या काय म्हणतात त्याला, होळ्या, होळ्या, बा गवताच्या होळ्या, गवताच्या होळ्या म्हणलं जातं. बघा इथं पण आहेत गवताच्या होळ्या. ही आमची शाळा आहे. शिनकुट रचून ठेवले बघा इथं. ब्लर होतंय का, ब्लर व्हायला लागले, जरा समजून घ्या तेवढं. Top cha विषय हो गावाकडं, म्हणजे गाव म्हणजे Top cha विषय, सपला विषय आहे. त्यामुळे जरासं पुढे जातो आणि मग व्हिडिओ करतो. हिथनं पाक हिथनं बघा, हिथनं असं कडन हिथनं हिथं पत्र आपलं तळ आहे, आपलं नाही आहे गावात आहे. आता आपलं म्हणशील इथं म्हशी पण धुवा लागलं बघा, म्हशी बी धुवायला लागले. हे पाणी फक्त आम्ही खर्चाला वापरणार आहे ना की बाबा असं प्यायला बियायला, प्यायला स्वच्छ पाणी आणतो आम्ही. फक्त खर्चाला पाणी नाही आहे, त्यामुळं प्यायला पाणी आहे ना बघा, प्यायला पाणी आहे, फक्त खर्चाला पाणी कमी आहे, त्यामुळं खर्चाला पाणी घेऊन जायचं. चला आता मस्तपैकी घागरी भरून घेतो, जाताना व्हिडिओ करतो. चला मम्मी आमची घागऱ्या भरून आणते. You you. <laughs> आता कसं उचलून घेऊन जायच्या आता ना. <laughs> आता घागरी उचलून घेऊन जायला लागणार आहे. त्या बघा घागरी. खर्चाला पाणी भावांनो, काय पूर्ण गाव येऊन घेऊन जाते तर काय विषय नाही. Top चा विषय हो गाव म्हणजे. हो आमची मम्मी you body builder. <laughs> Gavakade आलं की जिमला जायला लागत नाही, घागरी उचलून काम करूनच माणूस बॉडी बिल्डर होते. आता ऊन जास्त लागायला लागले, चला आता जाऊया घराकडे. अरे बाप,
त्या दोन तू घेणार ना?
हा दोन मी घेतो.
चल.
हा चलो. पाण्यासाठी वन वन चालले सगळे, म्हणतात पाण्यासाठी वन वन चालले. भावांनो कसा होता व्हिडिओ सांगा. Top चा विषय हो घागरी घेऊन जाणं म्हणजे. व्हिडिओ ठेवून, मोबाईल ठेवून, सेटअप लावून व्हिडिओ केलाय. चला आता डायरेक्ट घरात जातो.
लागल लागल वर.
या परमेश्वरा.
धर धर. लागल वर. बरोबर.
और गाइस फायनली हमने पानी लाया है. <laughs> इतनी मेहनत करके. काय म्हणाला का ते मामा,
वन वन पाण्यासाठी वन वन.
पाण्यासाठी वनवन करावं लागते खेडेगावात पण. नाही पाणी रोज तसं येतंय पण आज आलं नाही, त्यामुळे जरा समजून घ्यावं लागते. तर प्यायचं पाणी पण जाऊन घेऊन यायचं आहे. तर चला आता मस्तपैकी पाणी, प्यायचं पाणी आणायचं जाऊन.
कुठलं आणायचं?
कुठनं ते विचार की कुठनं आणायचं. बाबा पाणी घेऊन आलो. हा भारी काम केलं, भारी काम, भारी काम केलं. काय झालं मग?
डुकर वहिनी.
प्यायचं पाणी हे आणायचं आणि खेप पाण्या. चला मग, चला आता
मग तुझा मोबाईल ठेव आता. मोबाईल
अनेक खेप घेऊन ये आता जाऊन. ए जा आता तू दोन खेपा घेऊन ये जा.
चालली शाळेत.
ए शंभडे जा,
ती चालली शाळेला, तिला काल.
शाळेला जाते. बरं चालतंय. मग आता अनेक खेप आणायचे असेल तर मग जाऊन घेऊन येतो, मोबाईल घरातच ठेवतो. मग चला आता पुढं काय होतंय व्हिडिओ कंटिन्यू करा. चला पण पाणी नाही आहे, त्यामुळं आता अनेक 2-3 घागरी जाऊन घेऊन आलोय आम्ही. आता ह्या रिकाम्या 2 घागरी आहेत. मगाशी मम्मी आणि मी अनेक जाऊन खेप घेऊन आलो. आणि आता प्यायला पाणी नाही, त्यामुळे नदीला जायला लागते सगळ्यांना. त्यामुळे आता मी पण नदीला चाललोय पाणी आणण्यासाठी. गाडीवरनं जातोय मी आणि सागर चाललोय. आता पुढे गेलो की सागर बसेल गाडीवर, तो सागर पशी गेलो की व्हिडिओ चालू करतो. चला आता मस्तपैकी जाऊन.
घागरीन पाणी घेऊन येऊया. बरोबर भावांनो, आपण का नाही आता बरोबर नदीवर आलोय. बघा नदी आपल्या समोर आहे. टॉपचा विषय हो. नदी कशी आहे, विषय हार्ड. आपला सागरभाई इकडे वरती उभारलाय, वरती उभारलाय. आणि आता का नाही भावांनो आपल्याला नदीचं पाणी प्यायला पण वापरतात असं म्हणतात, त्यामुळे आता प्यायचं पाणी पण नदीतनं घेणार आहे आम्ही. म्हणजे जरा हे घेऊन म्हणजे जरा त्याला घरात जाऊन फिल्टर वगैरे करून मग प्यायचं. सागर भाई जरा व्हिडिओ करा आमचा वर ना. हा टॉपचा विषय. <laughs> कसला नटून आला भाऊ बाबा, का आज मॉडेलच दिसाले रे आज, शेवट दिसालाय बघ, टॉपचा विषय दिसालाय आज.
नदीवर आला आहे पण नदीवर व्हिडिओ करायला.
इथनंच एक व्हिडिओ करावा तुझा एक. <laughs> तर भावांना मस्तपैकी आता पाणी भरून घेतो आणि मग आता डायरेक्ट घराकडे जायचं आहे. आज आमच्या सागरभाईचा व्हिडिओ करायचा आहेत 5-6, त्यामुळे का नाही नटून आलाय भाऊ आपला, त्यामुळे आता त्याचा बी व्हिडिओ करायचा.
होय, बरोबर आहे की.
नदी भावांनो खरोखर एक नंबर, म्हणजे अशी फुल दिसायला. मागं तुम्ही एक दोन व्हिडिओ बघितला असेल माझं, इथनं म्हणजे इथं फक्त पायऱ्या होत्या आणि पायऱ्यानं इथनं पाणी कमी होत होतं. फुल्ल भरल्या नदी, फुल्ल फुल भरल्या. सागर भाई जरा आमचा व्हिडिओ करू लोक, जरा सिनेमॅटिक बंद करतो.
चालू ना.
बोल की त्यात चालू आहे व्हिडिओ, काय बोलतो?
भाऊ कसा बघा, म्हणजे एक दोन दोन घागरी घेऊन आलाय, शेवट भरून एकदम टॉपचा विषय करून आलाय, बॉडी बिल्डिंग. नदी कशी वाटली भावांनो तुम्हाला? केवढी आहे? शेवट आहे की नदी?
सांग सांग काय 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 सांग तुमच्या गावात सांग जरा काय काय काय.
नदी नदीला आम्ही आता यायचं बंद केले भावा, त्याच्यामुळे काय गेले ते दिवस आणि राहिल्या त्या आठवणी, असं झाले आमचं.
हा संपला विषय.
बरोबरच की.
पहिला पाणी लय खाली होतं
पाणी लय आता खाली होतं, आता आलंय बरोबर.
मागं, ह्याच्या वेळेला आलेलो त्या वेळेला आम्ही आपण पवायला आलेलो माहिती आहे का, सगळ्यात पहिला मी आलेलो
हे खाली होतं पाणी.
तेव्हा व्हिडिओ आहे की माझ्याकडे अजून, युट्यूबला बी आहे, इंस्टाला बी आहे.
हा, बंद करू.
आपला व्हिडिओ बनवायचा आहे, त्यामुळे आता आम्ही एक 2-3 व्हिडिओ इथं करणार आहे. ते 2-3 व्हिडिओ रील्स शूट करणार आहे आणि एक 2-3 रील्स शूट करून का नाही मग जाणार आहे. सागर आमचा हुडका लागलाय, हुडका लागलाय व्हिडिओ कुठं कुठं आहे, कुठलं डायलॉग मारायचा. आता भावनो खरोखर गावाकडे आलं का नाही असं नदी विधी बघायला लय भारी वाटतंय. गावाकडची अशी रानं बिणं बघा, इकडं रान आहे. अगं बदक का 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 टॉपचा विषय हो. कसा विषय असलं हे गावाकडं, हे आपल्या सिटी बिटीत बघायला मिळत नाही, फक्त गावाकडेच बघायला मिळते. त्यामुळं गावाकडं यायला लागते. सपला विषय.
चला आता मस्तपैकी आता सागरचा एक 2-3 व्हिडिओ करूया आणि मग आपण डायरेक्ट घराकडे जाऊया. चला गाइस, हम पानी लेके आ गए अभी. जरा काला काला दिख रहा हूँ क्या मैं? रुको रुको रुको, ये देखो हमारी मम्मी.
लवकर आलास.
बाबा जेवून सोडून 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 जेवा बसलीत मला.
अरे तुझी वाट बघून बघून बाबा जेवायला.
सोडून सोडून बसला जा जेवाला, वाट बघून बघून.
तू भाव काढून पाणी आणला.
भाव काढून नाही थांबलेला होता तिथं नदीवर, जरा पाणी फुल आलंय नदीला.
मी सांगितलं, मी म्हटलं गप्पा मारत बसला नदीवर.
हा हा नाही तर व्हिडिओ व्हिडिओ करत बसलेलो जरा. अरे मस्तपैकी आता घासरी घेते, मला बी वाट जेवाला.
वाढणार की.
हा वाडा वाडा लवकर. तर मस्तपैकी जेवून घेऊया आणि जेवून का नाही आणि परत जरा बाहेर जायचं आहे, मग आपण आणि जरा परत व्हिडिओ चालू करूया. तर व्हिडिओ असंच कंटिन्यू करा. चल तर आता संध्याकाळ झाल्याबरोबर आयुष्यात सगळ्यात जास्त सुख काय असेल तर हे आहे, सगळ्यात मोठं सुख <laughs> जे आमच्या आयुष्यात जरा कमी आहे, पण गावाकडे आल्यावर आपल्याला मिळते असं सुख की बाबा रात्री झोपताना तेल लावून मालिश करून झोपणं, हे सुख लय जणांच्या आयुष्यात नसते. आमच्या बी नाही, पण आता गावाकडे आलं की मिळते जरा. <laughs> तर आता दिवसभर कसा एन्जॉय झाला, काय झाला जरा, आता व्हिडिओ पण कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता उद्या आपण गावाला जाणार आहे रिटर्न आपल्या इचलकरंजीला. आणि आता हे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, फॉलो आणि शेअर तेवढं नक्की करा. आणि हा हा लय भारी वाटाले, <laughs> लय भारी वाटाले. <laughs> चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.